फसलो रे देवा फसलो या संसारी फसलो रे देवा फसलो देवाने दे दिले भेला सुंदर डोळे देवाने दिले भेल सुंदर डोळे रोळे नी कधी दिली सोह नाले कधी दिली सोह या संसारी उन फसलो रे देव फसलो चुकलो रे देव चुकलो या संसारी उन फसलो रे देव फसलो देवाने दिले मला सुंदर गाण देवाने दिले मला सुंदर काना कधी नाही ऐके मी भागवत ज्ञान कधी नाही ऐके मी भागवत ज्ञान चुकलो रे देव चुकलो या संसारी न फसलो रे देव फसलो चुकलो रे देव चुकलो या संसारी फसलो रे देव फसलो देवाने दिनी मला सुंदर वाचा कधी नाही वाचली भागवत गीता देवाने दिनी मला सुंदर वाचा कधी नाही वच भागवत गीता कधी नाही वच भागवत गीता चुकलो रे देवा, देवा चुकलो या संसारी फसलो दे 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 रे देवा फसलो चुकलो रे देवा चुकुलो या संसारी फसलो रे देव फसलो देवाने दिला मला सुंदर गळा देवाने दिला मला सुंदर गळा कधी नाही घथ घे तुळशीमाळा कधी नाही घथ घई तुळशी माळा चुकलो रे देव चुकलो या संसारी फसलो रे देव फसलो चुकलो रे देव चुकलो या संसारी फसलो रे देव फसलो देवाने दिले मला सुंदर हात कधी नाही वाजली टाळी भाजनात देवाने दिले मला सुंदर हात कधी नाही वाजली टाळी टाळ्यांत कधी नाही वाजली टाळी कृष्णात चुकलो रे देवा चुकलो या संसारी फसलो रे देवा फसलो चुकलो या संसारी न फसलो रे देव फसलो या संसारी न फसलो रे देवा फसलो या संसारी न फसलो रे देव फसलो धन्यवाद रामकृष्ण रामकृष्णजी